संपूर्ण राज्यभरात स्मार्ट मीटर विरोधात उभ्या राहिलेल्या लोकभावनेचा जोरदार विस्फोट आज डहाणू येथे पाहायला मिळाला. भारताचा कम्युनिस्ट पक्ष व त्याच्या संलग्न संघटनांच्या वतीने महावितरण कार्यालय डहाणूवर हजारो नागरिकांनी धडक मोर्चा काढला. पावसाच्या जोरदार सरी सुरू असतानाही सकाळी अकरा वाजता सुरू झालेला मोर्चा अधिकाधिक तीव्र होत गेला. स्मार्ट मीटर हटाव, गरिबी शेतकरी मध्यमवर्गीय वाचवा या मुख्य घोषणेखाली महावितरण कार्यालयाला घेराव घालत आंदोलकांनी ठिय्या आंदोलन छेडले. यामुळे काही काळासाठी कार्यालयातील कामकाज देखील ठप्प झाले होते. मोर्चेकऱ्यांनी पुढील प्रमुख मागण्या मांडल्या. स्मार्ट मीटर कोणावरही सक्तीने लादू नयेत, ज्यांना हवे आहे त्यांनीच ते स्वीकारावेत. शेतकऱ्यांना वेळेवर घरपोच वीज बिल मिळावे. या आंदोलनात जिल्हास्तरीय अधिकारी सुनील भरंबे यांनी आणि तालुकास्तरीय अधिकारी गणेश दंडगव्हाळ यांच्यासमोर शिष्टमंडळाने मागण्यांचे निवेदन सादर केले. खरं म्हणजे मोर्चामध्ये सहभाग घेतलेल्या आमदार कॉम्रेड विनोद निकोले यांनी संतप्त स्वरात जनतेशी संवाद साधताना स्पष्ट शब्दात इशारा दिला की जर सरकारने वेळेत स्मार्ट मीटर हटवले नाहीत तर तलासरी, डहाणू, जव्हार तसेच इतर ठिकाणावरून नागरिक स्वतःच्या घरातील मीटर काढून ते डोक्यावर घेऊन पालघर महावितरण कार्यालयात जमा करतील. स्मार्ट मीटरमुळे जनतेची लूट सुरू आहे अशा भावना आंदोलकांनी व्यक्त केल्या. वीज बिलांत झालेली प्रचंड वाढ, मीटरची अचूकता संदिग्ध असणे तसेच महावितरणकडून कोणतीही जनजागृती न करता ही यंत्रणा सक्तीने लादली जाणे या मुद्द्यांवर रोष व्यक्त करण्यात आला.
बसवणं चाललंय. मी तुम्हाला सांगतो, मी अखिल भारतीय किसान सभेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, कळलं, देशाचा. सगळीकडे जसं तुम्ही म्हणाला चालू आहे, तुम्हाला हे पण माहिती असेल, देशभर स्मार्ट मीटरला विरोध सुद्धा चालू आहे. अनेक ठिकाणी उखडून टाकलेले आहेत लोकांनी. आणि त्याचं कारण जे आत्ता तुम्ही ऐकलं, अनेक ठिकाणी लोकांना काय वेड लागले का, कशाला इथे आलेले आहेत विनाकारण, एवढे हजारो लोक का आले? आता खरं आवणी चालू आहे, पाऊस चालू आहे, तरी पण आले. का आले? त्यांना दिसतंय ना की या स्मार्ट मीटरमुळे त्यांची बिलं वाढतायत. जी बिलं आधी येत होती त्याच्यापेक्षा वाढतायत. आता तुम्हाला सुद्धा हे माहिती आहे, जे तुम्ही बोलला नाही ते अर्थात तुमच्यावर तर बंधन आहे का? ऐका एक मिनिट, ऐका जरा.
तुम्ही ऐकून घ्या, मध्ये बोलू नका.
हे खरं म्हणजे जसं तुम्ही म्हणाला अदानी कंपनीला तुम्ही दिलेलं आहे कॉन्ट्रॅक्ट, हे सगळं लावायचं, हा ते चार कंपन्यांना, पण हा झोन अदानीला आहे. मी बघितलं ते पालघर जिल्हा संबंध अदानीला दिलेला आहे, बाकी कोणी असेल पण त्या खाजगी कंपन्या. पूर्वी काय व्हायचं, एम एस ई बी म्हणजे सरकार स्वतः करायचं, आता अदानीला दिलाय, बाकी चार कंपन्यांना दिलाय. यामधून तुम्हाला सांगतो, विजेचं खाजगीकरण करायचं आणि त्या खाजगीकरणामधून अदानी काय धर्मादाय संस्था चालवतो का हो?
तो कशासाठी करतोय? हे एवढं मोठं वाढवण बंदर जे येत आहे ते काय लोकांना मदत करायला येत आहे? आता इथे त्र्याण्णव गावं उठणार आहे, मोठा प्रश्न आहे. अदानी स्वतःच त्या ठिकाणी प्रॉफिट कमवण्यासाठी हे सगळं करतोय आणि त्याला माफ करा मला, पण आज महाराष्ट्र सरकार सुद्धा, तुम्ही आता अधिकारी आहात, तुमच्याबद्दल काही म्हणणं नाही, पण मुद्दा असा आहे, महाराष्ट्र सरकार पूर्णपणे या अदानीच्या अधीन गेलेला आहे, अंबानीच्या अधीन गेलेला आहे. आणि म्हणून स्मार्ट मीटर लोकांवर लावायचे, आधी ग्रामीण भागात लावायचे, जिथे काही फारसं त्यांना होणार नाही असं वाटतं, पण इथे प्रचंड विरोध आज सुद्धा तुम्हाला दिसतो.
सगळ्यांना सांगतो असं. आणि स्मार्ट मीटर लावायची गरज काय सर? हे काय बरोबर नाही सर. त्याच्यामुळे हा स्मार्ट मीटर आम्हाला नको. जिथे लावलेलं आहे तिथे आम्ही म्हणजे आम्हाला नकोच. एक तुमचे अधिकारी जे आहेत, तसं कर्मचारी आहेत, त्यांनी काढून परत घ्यावे आणि आमचा बीपीएलचा जो मीटर आहे तो ठेवावा, तसे आमचे मोर्चेद्वारे.
आणि मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं होते की कमर्शियल आणि कंपनीमध्ये लावा स्मार्ट मीटर, खेड्यापाड्यामध्ये नका लावू. परंतु सगळे दंडेवार साहेबांनी सर्व खेड्यापाड्याला लावायला लावले आणि कंपनीत एक सुद्धा आज पण मीटर लावला नाही कंपनीमध्ये. हा का म्हणजे हा फरक का?
साहेबांना आम्ही साहेबांना आम्ही सांगितलं, कमर्शियल तुम्हाला घ्यायचं असेल ना तर खेडेगावात मीटर
जो जुना मीटर होता तो आणि आता हा स्मार्ट मीटर, याच्यामध्ये बिलाचा काही पण फरक येणार नाही. त्याचा जेवढं बिल येतं त्या पद्धतीने इकडे पण येणार, बरोबर? तर मग बिल बिलाचा काही फरक येणार नाही, तर मीटर किती आहे तिकडे कसं मीटर लावा असं आमच्या लोकांचं म्हणणं म्हणणं आहे.
तर त्याच्यामध्ये एवढंच डिफरन्स आहे की हे रिडिंग घ्यायला माणूस जावं लागते, माणूस जात नाही, तो रिडिंग वेळेवर घेत नाही आणि लोकांना कधी कधी झिरो झिरो बिल देतो, एकदम तीन हजाराचं बिल द्यायचा. हे प्रकार आपले वर्षानुवर्ष सुरू होते. आता टेक्नॉलॉजी ऍडव्हान्समेंटचा बेनिफिट असा आहे की माणूस जाण्याची गरज नाही, ऑटोमॅटिक ते मीटर
बेनिफिट असं आहे का माणूस नाही करणार, मशीन करणार आता गोंधळ.
नाही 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 तसं नाही करत.
असं आहे का?
मग साहेब, हे बिल कसं आहे? हे बिल काय?
साहेब, इकडे मोबाईल हॅक
महिन्याचं तू सांगतो.
पहिल्या महिन्याला पस्तीस होता, दुसऱ्या महिन्याला पंच्याहत्तर होता आणि तिसऱ्या महिन्याला एकशे पंचावन्न आहे. सर, ही तफावत कशी? तेच उपकरण, तोच घर, तीच साधनं, मग हे वाढेल कसं काय?
समजा आपला दररोजचा वापर जो आहे ना तो मॉनिटर केला तरी लक्षात येईल की असं अजिबात होणार नाही. जो काय आपला कन्झम्पशन आहे, एखाद्याचं साठ युनिट असेल, एखाद्याचं सत्तर असेल, एखाद्याचं शंभर असेल, रोजचा म्हणजे महिन्याचा वापर तो त्याच रेंजमध्ये राहील.
अहो, तो काय सांगतोय ते तेच तर ते सांगतायत ना का डबल तिबल कसं काय होऊ शकतो त्या
वाढतो कसं काय साहेब असं?
नाही होणार.
आणि त्याहून
आता आता फॉर एक्झाम्पल आपण इकडे बसल्या, दोन फॅन एक ट्यूबलाईट चालू आहे, रोज हेच असेल, ह्याच्यात तर वाढणार ना.
हे एवढंच राहणार.
हा, बरोबर आहे.
तेच
हे पूर्ण दिवस जरी लावलं, पूर्ण दिवस जरी लावलं तर पंचावन्न युनिटचं फार फार तर साठ होईल.
सगळ्यात मोठा जोक म्हणजे मीटर न लावता बिल कसं काय
होईल ना?
मीटर न लावता हे बिल कसं काय? तीन तीन महिन्याचे बिल आणि हे दोन लाभार्थी आहेत.
असं आहे की आपल्या महाराष्ट्रातच नाही, ऑल ओव्हर देशातच हे चालू आहे. आरडीएसएस ची जी योजना आहे, पद्धती सुधारणा, आरडीएसएस म्हणजे रिव्हॅम्प डेव्हलपमेंट सिस्टमॅटिक हे प्रोग्राम, तर त्याच्यामध्ये पूर्ण देशभरात हे सगळे बिहारमध्ये झालेलं आहे, युपीत झालेलं आहे, आपल्या इकडे सुरू आहे. आता त्याची फक्त गरज काय ते सांगतो मी. आप- मान्य बिल.
मग खेड्यापाड्यात का करता?
खेड्यापाड्यात का?
नाही, नाही, सांगतो मी. आता ह्याच्यामध्ये कसा प्रकार सांगतो, मीटर हे युनिट मोजमाप करण्यासाठीचं यंत्र आहे. बघ, म्हणजे जसं साहेब बोलले बीपीएल मीटर आमचं किंवा हे मीटर.